हॅलो नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. मी अक्षता, Akshata with baby लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर येथे बघा तनू झोपली आहे आणि ह्याशिवाय माझा व्हिडिओ करणं चुकीचंच आहे. तनु झोपली असते त्यावेळेसच माझा व्हिडिओ होतो. ओके, तर बॅकग्राऊंड सोडा, व्हिडिओ बघा आधी. तर व्हिडिओ हा आहे की मी मेहंदी कशी लावते, कोणती लावते, कशा प्रकारचे लावते आणि त्यात काय काय टाकते, जेणेकरून माझी केसाला वाढ व्हायला मदत होते किंवा काळे व्हायला मदत होते. ओके, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण आणि पूर्ण डिटेल्समध्ये सांगितलं जाईल. तर व्हिडिओ पाहायच्या आधी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन जर असतील तर. ओके, तर पहिली गोष्ट म्हणजे मी हर्बल मेहंदी लावते, त्याचं नाव आहे गणपती छाप. जर कुणी ऐकलं नसेल तर हे नवीन आहे, ज्यांना माहिती आहे तर ते त्यांना ती मेहंदी माहितीच आहे की प्युअर 100% हर्बल नॅचरल मेहंदी आहे ती. ओके, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मी ही आत्ता जवळपास 2.5 वर्षांनी लावते आहे. मी 6 ते 1.5 वर्षाच्या दरम्यानच लावत असते, जास्त नाही. पण मी प्रेग्नंट होते, 8वा नाही 7वा संपत संपत आला होता त्या टायमिंगला लावली होती, त्याच्यावरती आत्ता लावते. आणि तनू 2 वर्षाची झाली कंप्लीट. तुम्ही त्याच्यावरती पाहू शकता की मी किती दिवस झालं लावलेले. सो मी आत्ता लावते. माहेरात होते त्यावेळेस लावणार होते, पण ते टायमिंग सापडला नाही. माझी ट्रेनिंग चालू होते आणि ट्रेनिंगमुळं मला व्हिडिओ देखील करायला आला नाही. आता ते हे बाजूला ठेवते, मेन मुद्द्यावर येते आधी की मेहंदी. ओके, तर मी कशा प्रकारे मेहंदी भिजाय घालते, कसे लावते, कशा प्रकारे किती वेळ लावते, काय आहे ते तर बघूया आपण कसे लावते आणि कोणती कशा प्रकारे आहे. तर चला.
तर ही आहे मेहंदी आणि हे जवळपास मी 10वीपासून लावते आणि गणपती छापचं नाव आहे आणि हिना पावडर आहे. नो केमिकल 100% नॅचरल ही मेहंदी आहे. आणि हे पॅकेट आहे 100 ग्रॅमचं, 40 रुपयाचं. सो मला हे 35 रुपयाला भेटलं आणि माझ्या केसांना हे बरोबर परफेक्ट बसतं, कारण का माझे भरपूर केस मोठे आहेत. व्हिडिओ दिसते नाही दिसतेत माहीत नाही, पण बट भरपूर मोठे आहेत आणि थिकनेस पण भरपूर आहे. सो ही भिजायला कशी घालायची, तर पाणी घ्यायचं, त्यामध्ये चहापत्ती, मेथीदाणा, कढीपत्ता आणि 4-5 लवंग हे टाकून चांगलं 10 ते 15 मिनटं चांगले हे उकळून घ्यायचं आणि थोडं थंड करून घ्यायचं. त्यानंतर मग कढईमध्ये लोखंडाच्या किंवा तव्यामध्ये मेहंदी काढून घ्यायची आणि हे थोडं थोडं पाणी ओतून त्याच्यात मिक्स करत राहायचं. आता हे तुमच्याकडं वेळ भरपूर असेल तर आदल्या रात्रीच हे करून घ्या आणि डोके शॅम्पूने
पातळ देखील करायचं नाही आणि घट्ट देखील करायचं नाही.
मिडियम असं मेहंदी मिक्स करून घ्यायची.
धुवून घ्या, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही मेहंदी लावू शकता. आता माझ्याकडे वेळ नव्हता जास्त, सो त्यामुळे मग मी 3 ते 4 तास हे भिजायला घातले होते.
त्यानंतर ते 2 ते 3 तास मी ठेवली जवळपास आणि अशा प्रकारे ते झाली होती.
त्यामुळे मग मी लगेचच्या लगेच लावले. आणि ते बघा थोडं थोडं मिक्स करत करत पाणी हे करते. जास्त थंड नव्हतं झालं पाणी माझं, कोमट होतं. आणि त्यानंतर मी हे बारीक सगळं मिक्स करून घेतलं आणि हे ते पहा 3 ते 4 तासाने अशी मेहंदी झाली होती. आणि हे आता पूर्ण फेटून घेते आणि त्यानंतर लावायला सुरुवात करते. सो लावायच्या अगोदर आहे ना मी पूर्ण केस विंचरून घेते, गुंता सगळा काढून घेते, जेणेकरून आपले केस मोकळे होतात आणि मेहंदी लावायला सोपे जाते. आता मेहंदी लावायचे फायदे काय? तर पहिली गोष्ट ही की केस भरपूर मऊ होतात जर तुम्ही टाईम टू टाईम मेहंदी लावली किंवा एक रुटीन धरलं की हां ह्या टायमिंगला मेहंदी लावायची आणि त्यानंतर मेहंदी लावल्याच्या नंतर ना काय काय करायचं हे जर तुम्ही ज्या ज्या वेळेस मेहंदी लावचाल त्या त्यावेळेस जे गोष्टी करचाल तर नक्कीच तुमचे केस मऊ राहतील. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे केस लवकर पांढरे होत नाहीत. जर तुम्ही मेहंदी योग्य टायमिंगला लावली तर लवकर आजकाल पांढरे केस व्हायला लागले तर होत नाहीत हे. तिसरी गोष्ट म्हणजे कोंडा होण्याची समस्या दूर होऊन जाते, कोंडा होत नाहीत जास्त. आणि केसाची वाढ, मेन म्हणजे केसाची वाढ खूप होते आणि खूप मदत होते, हे मी अनुभवलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि जी मेहंदी नॅचरल असते त्यामुळे केसांना कोणत्याही गोष्टीचं नुकसान होत नाही, फायदेच होतात. बट ते नीट टायमिंगला आणि नीट योग्य प्रमाणे लावली तर, आणि डोकं शांत राहतं, असे बरेच फायदे आहेत. बट मेहंदी कोणी लावायची नाही. जर सतत कोणाचं डोकं दुखी होत असेल, जर सारखं डोकं दुखत असेल तर त्यांनी मेहंदी लावू नये. सर्दी ताप वगैरे येत असेल तर त्यांनी लावू नये. लहान मुलांनी लावायची नाही. 20 वर्षाच्या नंतरनं लावू शकता किंवा 18 वर्षाच्या नंतरनं. आणि मेहंदी महिन्यातनं तुम्ही एकदा किंवा दोनदा लावू शकता जर तुम्हाला वाटत असेल लावावी तर. पण मी जवळपास 6 ते वर्ष 1.5 वर्षाने लावते. आणि त्यानंतर इथे बघा मी मेहंदीचे पार्टिशन, आपल्या केसाचे पार्टिशन करून ते मेहंदी लावत होते. आणि एक एक बटा काढल्यानंतर ना ती मेहंदी सगळीकडून लागली जाते. आणि जशी मी मेहंदी भिजाय घातली होती तशा प्रकारे तुम्ही जर मेहंदी भिजायला घालत असाल तर तुमचे केस नक्कीच पांढरे होणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की केस वाढायला खूप मदत होते. ट्रस्ट मी की तुम्ही एकदा दोनदा हे ट्राय करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. हे केसाची मेहंदी आणि तेल जे मी लावते, यूज करते ते. आणि त्याच्यानंतर ना इथे बघा माझ्या भरपूर मी जवळपास थोडीफार शिल्लक राहिली होती, तर मग मी नवऱ्याला लावायला घेतली. आणि हां, ज्यावेळेस तुम्ही मेहंदी लावता 2 ते 3 तास ठेवल्यानंतर ना ते धुवून काढायची फक्त पाण्याने आणि तेल भरपूर लावून ठेवायचं. नंतर दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा. बघा तुमचे केस अगदी मऊ झालेले असतील. चला इथेच एंड करते. बाय. व्हिडिओ आवडलास तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.